तर माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा.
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 कधी कधी बोटे माझे खोड्या पण करतात.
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 चिमट्या पण घेतात नाकात पण जातात.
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 माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा.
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 कधी कधी बोटे माझे शहाणे पण होतात.
कधी कधी बोटे माझे शाणे पण होतात.
कधी कधी बोटे माझे शहाणे पण होतात.
कधी कधी बोटे माझे शाणे पण होतात.
सारे गम प ध नि सा पेटी हे वाजवतात.
सारे गम प ध नि सा पेटी हे वाजवतात.
सारे गम प ध नि सा पेटी हे वाजवतात.
सारे गम प ध नि सा पेटी हे वाजवतात.
माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा.
माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा.
माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा.
माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा.